युद्धामुळे कोणताही प्रश्न सुटत नाही, युद्धानंतरही संवादाच्या माध्यमातूनच प्रश्न सोडवावे लागतात, अशा शब्दांमध्ये परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी डोकलाम प्रश्नावर राज्यसभेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. याशिवाय चीनच्या राजदूतांना भेटल्याबद्दल त्यांनी राहुल गांधींवरही हल्लाबोल केलाय. दहशतवाद आणि चर्चा एकाच वेळी होऊ शकत नाही असं म्हणत स्वराज यांनी पाकिस्तानसोबतच्या संबंधांवर देखील भाष्य केलेलं आहे. पाकव्याप्त काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे, संपूर्ण काश्मीर भारताचा आहे असं सांगायला सुद्धा त्या विसरल्या नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी महाराष्ट्रातल्या भाजप खासदारांच्या बैठकीला राष्ट्रपती नियुक्त कोल्हापूरचे खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा हजेरी लावली. 7 लोककल्याण मार्ग इथं महाराष्ट्रातील खासदारांसोबत मोदींची बैठक झाली आहे. पण छत्रपती संभाजीराजे हे भाजप खासदारांच्या मांडीला मांडी लावून मोदींच्या दरबारामध्ये पोहोचल्याची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा झाली. अधिवेशन संपल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. सहयोगी सदस्यत्व स्वीकारून संभाजीराजेंनी आपल्या मंत्रिपदाचा मार्गही मोकळा करून ठेवलेला आहे काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. देशातील विविध भागांमधील 100हून अधिक पूल कोसळण्याच्या स्थितीमध्ये आहेत, त्याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे अशी माहिती केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी संसदेमध्ये दिली आहे. लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासामध्ये ते बोलत होते. केंद्र सरकारनं गेल्या वर्षभरामध्ये देशभरातील 1,60,000 पुलांचं सेफ्टी ऑडिट केलंय. यामध्ये 100हून अधिक पूल कोसळण्याच्या अवस्थेमध्ये असल्याचं समोर आलंय. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांचे राजकीय सल्लागार अहमद पटेल यांना पुन्हा राज्यसभेमध्ये निवडून आणण्यासाठी जंगजंग पछाडणाऱ्या काँग्रेसला सर्वोच्च न्यायालयानं नवा धक्का दिलाय. राज्यसभा निवडणुकीमध्ये मतदारांना नोटाचा पर्याय देऊ नका अशी मागणी करणारी काँग्रेसची याचिका न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यामुळे आमदारांना नोटाचा पर्याय वापरता येणार आहे. गुजरात विधानसभेतून राज्यसभेच्या 3 जागांसाठी येत्या 8 ऑगस्ट रोजी निवडणूक होत आहे आणि नोटाचा वापर करण्याची अधिसूचना निवडणूक आयोगानं 2014 रोजी काढली होती. काँग्रेसला आत्ताच त्यातील त्रुटी कशा दिसू लागल्या आहेत असा सवाल न्यायालयानं केलाय. काश्मीरच्या शोपियान इथल्या लष्कराच्या ताफ्यावरती दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये मेजरसह 2 जवान शहीद झाले असून एक जवान गंभीर जखमी झालाय. काल सकाळच्या सुमारास 3 दहशतवाद्यांनी लष्कराच्या ताफ्यावरती बेछूट गोळीबार केला. हल्ल्यानंतर दहशतवादी फरार झाले. दरम्यान दुसरीकडे कुलगाम येथील गोपालपोरा या भागामध्ये काल पहाटे झालेल्या चकमकीमध्ये लष्करानं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. या भागामध्ये संशयित दहशतवादी लपून बसल्याची माहिती बुधवारी रात्री सुरक्षा दलांना मिळाली आणि त्या माहितीनंतर लगेचच लष्कराच्या जवानांनी कारवाई करत दहशतवाद्यांचा खात्मा केला.
महागड्या जीवनशैलीची सोशल मीडियावरती टिमकी वाजवणं एखाद्याला चांगलंच महागात पडू शकतं, कारण महागड्या कार्स विकत घेतल्यानंतर त्यांचे फोटो हे फेसबुकवरती पोस्ट करणारे किंवा आलिशान हॉटेलमध्ये जाताना चेक इन करणाऱ्यांवरती आयकर विभागाची आता करडी नजर असणार आहे. कर चुकव्यांचा माग काढण्यासाठी आयकर विभागाकडून अशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. अनेक जण लक्झरियस लाईफ जगतात, मात्र कर भरण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते हात आखडते घेतात. अशा कर चुकव्यांची सोशल मीडियावरची पोस्ट त्यांना अडचणीत आणू शकते.